तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मी उमेदवार, माझ्याशी भिडा, वडिलांवर काय टीका करता? काँग्रेसच्या प्रणिती शिंदे सातपुतेंवर कडाडल्या. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा इथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, जयदीप साठे, प्रल्हाद काशीद यांच्यासह कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मागील 2 दिवसात भाजपने उमेदवार राम सातपुते यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे. त्या मुद्द्याला धरून प्रणिती शिंदे यांनी भाषणात भाजपवर हल्लाबोल केला. त्या म्हणाल्या, आज ज्या ठिकाणी प्रचंड महिला उपस्थित आहेत, कारण हा काँग्रेस राष्ट्रवादीचा मेळावा आहे. इकडे त्यांना सुरक्षित वाटते. देशातील राजमाता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांनी दिलेले जे संस्कार आहेत तेच संस्कार काँग्रेस राष्ट्रवादीने पुढे नेले आहेत आणि मी आमदार म्हणून उभी आहे. आज मी आणि सुप्रियाताई लढत आहोत, भिडत आहोत या संविधान विरोधी राक्षसी शक्तीच्या विरोधात आणि आमचे दोघींचे वडील वनवन फिरत आहेत, पक्षासाठी फिरत आहेत. माझ्या वडिलांवर का टीका करता? माझ्यावर टीका करा ना. तुमच्या उमेदवार विरोधात मी आहे, मला भिडा ना. पराभव समोर दिसू लागल्याने पायाखालची वाळू सरकली आहे तुमच्या. एवढा संघर्ष माझ्या वडिलांनी केला, त्यांना बोलताना काहीच वाटत नाही. त्या पुढे म्हणाल्या, हे आपल्या खोट्या गरिबीचा दाखला देत म्हणून फिरतात. अब का राजा अब का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल वही बनेगा. मग सोलापुरात केलेल्या लोकहिताच्या कामाबद्दल बोला आणि लोकांना ठरवू द्या कोण काबिल आहे ते.
मंडळी एवढी 83 वर्षाची, आपले वडील जर रात्रंदिवस लोकांसाठी अजूनही हा महाराष्ट्र पिंजून काढत असतील आणि तुम्ही त्यांनाच विचारता, ह्याच्यावरून कळतं की तुमचे संस्कार किती आहेत, तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते. आणि ते सगळे ज्यांना संस्कारच दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झाले आज. तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले, ज्याला तुम्ही पार्सल वगैरे म्हणता, मला काय म्हणायचं नाहीये, ते देखील काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय. चेतन भाऊनी बरोबर उत्तर दिलं त्या ठिकाणी. अरे भिडायचं तर माझ्याशी भिड ना, मी उभी आहे ना आमदार म्हणून, खासदार उमेदवार म्हणून. माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही? आणि लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, ज्या माणसांनी संघर्ष केला, तुमची पावती नकोय, सगळं सोलापूरला माहितीये की या माणसाचा संघर्ष काय ते, तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता? लाज वाटायला पाहिजे असं बोलायला. मी कधी कोणाच्या त्यांच्या वडिलांवर किंवा दादांच्या करता, आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं.
मी उमेदवार आहे, ते उभे नाही राहिले. भिडायचं तर माझ्या कामाबद्दल बोला. 15 वर्ष उगाच नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं, तो पण संघर्ष होता. आणि तुम्ही म्हणताय संघर्ष नाही, म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय, मला नाही. कारण का आमची लोक कामाला बघूनच निवडणुकीत मतदान करतात, दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बघत नाही त्या ठिकाणी.